सगळ्यांना आज माझा कालचा व्हिडिओ बघितला बरं का, आणि कमेंट आल्यात मला, मीच लय हसले, कारण की नाही का यूट्यूबला ती लागतंयच आहे ते. काय सांगायचं तुम्हाला, भांडणच पाहिजे त्याला सगळे, आपण तरी काय करणार नाही का. हाणामारीचं तर मी तर कुठंच नीट नाही, सगळीकडून मुडून बसले. तर तुम्हाला दाखवते आता माहीच्या पप्पांनी सामान आणले बरं का, काय काय आणले दाखवते तुम्हाला. किराणा आणलाय भरून, इथं तर दाखवते एवढा. भांडी घासायचं लिक्विड, ही हार्पिक, नंतर एक चहा पुडा, आणि नंतर गूळ आणलाय, शेंगदाणा गूळ, शेंगदाण्याचे लाडू करायचे होते बरं का माहीला. मुगाची डाळ संपली होती, ही पण आणली, मुगाची डाळ पण आणली. आणि धना पावडर, मसाला बघा किती आणला तुम्हाला दाखवते. एक भाजीचा मसाला आणलाय आणि एक पनीरचा मसाला आणलाय, कारण पनीर करतो ना आम्ही. म्हणताना की टोपी का घातली कोमल, तर टोपी आहे ना मला एवढी थंडी वाजते का नाही. मी खरं तर स्वेटर घालणार होते, पण स्वेटर माझा वरती राहिला, त्यामुळं मला तो काढता येत नाही आता स्वेटर. माहीचे पप्पा आलं की काढून देतील किंवा माही काढून देईल मला ते स्वेटर, मग मी स्वेटर घालेन. तर कपड्याच्या साबणा पण आणले. कधी कधी काय होतं माहिती आहे का, लिक्विड लवकर संपतं ना, मग त्यामुळं मग मी कपड्याच्या साबणाला भांडी घासत असते. आणि ही पितांबरी आणली बघा, ती दोन पातेली आहेत स्टीलची नाही का, ती पातेलीच म्हणजे असं हे झालं आहे त्याला सगळं, काय म्हणतात की ती तांब्याचं असल्यामुळे ती लगेच काळं पडतंय, मग त्यासाठी मला ती पितांबरी लागतेच आहे. ती भांड्यात असे आपल्याला ठेवू वाटत नाही. आणि काही काही लय घाण झालेली भांडी असली का नाही तुमची स्टीलची ह्याची, त्याच्यात थोडंसं पितांबरी टाका, नुसतं बोटाने घासा बघा किती भांडी छान निघते ती पितांबरीची. पितांबरीनं म्हणजे स्टीलच्या भांड्याचं ह्याचं बूड जर काळं झालं असेल, म्हणजे आतून जर खराब झाला असेल का नाही, असं तांबुरा तांबुरा लागल्यासारखं होतं त्याला, तर त्याच्यातसुद्धा पितांबरी टाकून तुम्ही जर घासलं का नाही ते बुड त्याचं, तर लय भारी निघते बरं का स्टीलची भांडी, एकदम चकचकीत निघते ते आणि छान होते, छान निघते ते. तर नंतर माझ्या पप्पाने आणली जिरी आणि मोहरी, सगळं आणायला सांगितलेलं. मी हा मसाला आणला आहे कारण की टाकते मी भाजीला आणि जरा थोडा लालसरपणा येतो त्यामुळं, कारण की ती मसाला आहे ना म्हणजे ते काचेच्या भरणीत ठेवला नसल्यामुळं नाही का त्याचं काय झालं काय माहिती, त्याचं ती सगळं हीच उडून गेले आणि ती भाजी अशी पांढरी पांढरीच पडते, त्यामुळं मग मी कांदा लसूण मसाला वापरते. एक हळदीची पुडी आणली, संपली होती हळदसुद्धा, आणि मीठ नाही आणलं, मिठाचं पुडं आहे त्या घरात दोन त्यामुळं. आणि पोहे आणल्यात माहीला, शनिवार सकाळची शाळा असती, कधी कधी खाऊ वाटलं की करतो आम्ही पोहे. आणि हे 1 किलो बेसन आणले, तर बेसन ह्यासाठी आणले की लाडू करायच्यात आम्हाला, तर त्यासाठी बेसन आणले. तर कळीचे म्हणजे लाडू शेव पाडून करायचे, शेव पाडून. तर मी ती लाडू कशी करते ते सुद्धा तुम्हाला दाखवणार आहे मी नंतर नक्कीच व्हिडिओमध्ये.
कारण की मी फक्त पीठ मळून देते आणि माहीचा पप्पा पिळतात फक्त. आणि कारण की आपल्याला नाही जमत ती खाली बसून, ती शिगडी पण अशी उंचावरती आहे. आणि गेल्याच वेळेस मी पुऱ्या करताना माझं तोंड सगळं ही भाजलं होतं, त्यामुळं आपण नाही करत आणि हाताला पण भाजलं होतं <laughs> त्यामुळं तेलाच्या नादी नाही लागत आपण. तर चला एवढं सामान ठेवते मी पटापटा आणि बाहेरचं झाडू मारते. बाहेरचं सगळं लई घाण झालं आहे, वाऱ्यानं ह्यानं सगळं घाण झालं. बाहेरचा पहिला झाडू मारून घेते आणि भांडी आहे थोडीशी ते पण घासते. आता माही येईल शाळेतून, तर चला मी झाडू मारून घेते पहिला. तर म्हणतात कोमल थंडी वाजते तर तू खाली बसती का? मी तर नाही हो, मी हो का इथं चटई टाकत असते खाली आणि चटईवरती बसत असते, कारण की नाही माझी परिस्थिती तशी तेवढी राहिलेली की मी असं फरशीवर बसन. हे मगाशीच आमचा विषय झाला होता की या फरशीवरती कार्पेट टाकायचं, पण ती काय होतं माहिती आहे का, कार्पेटला आमच्या इकडं जास्त पाणी आहे आणि पाण्याचं हे असल्यामुळं तसले बारीक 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 किडी जास्त निघतात ना, त्यामुळे माझे पप्पा म्हणतात नकोच ती टाकायला, असं होते. तर बघू तरी पण मला पण वाटतंय नको उगं ती अंगावर बिंगावर चढायची ना, अंग खाजवायचं सगळं खरा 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 त्याने ती, त्यापेक्षा नको ते कोंबड्याच्या होपा शिरल्यावर माणसांना होपा शिरल्यावर कसं येड्यावर होतं तसं होईल मला एखाद्या वारचीला, म्हणून नको बाबा ती मला. हो का भांडी माईचा डबा तिथंच आहे अजून. चला झाडून घेते बाहेरचं. चला घेते झाडू. चला इकडचं झाडते आता. तसा झाडू लांब लांब आहे, लांब लांबपर्यंत जातोय. कपाटाची अवस्था दाखवते आता. बघितलं का, शाळेत चाललं की ही उचकती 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 उचक. आता ही मला नीट ठेवावं लागणार कपडे, आता ही चाललं पडून खाली सगळं असं असते हे असं खाली. तर शेंगदाणं राहिलं होतं दाखवायचं बरं का तुम्हाला. तर हे शेंगदाणं रात्री आम्ही फोडल्यात, रात्री ही शेंगा फोडत बसले होते मी आणि माहीच पप्पा, आम्ही दोघांनी फोडले. अगोदर मीच फोडत बसले होते, परत ते आम्ही दोघं पण फोडले हे दोघांनी पण शेंगा. त्यामुळे शेंगदाण्याची काही गरज पडली नाही. आईनं दिलं होते शेंगा तिकडून, तर त्याच शेंगा फोडल्या आणि मी ठेवल्या तर सुकायला आपलं, कारण म्हणजे नको लगेच डब्यात भरायला आहे का नाही, थोडंसं सुकवावे आणि मग डब्यात भरावं. चला आता भांडी घासून घेते पहिली सगळी. माही लवकर पटापटा भांडी घासून घेते आणि चहा करते. तर तुम्हाला मी दाखवते बरं का, म्हणजे ही पातेली आहे का नाही, आता ही पातेली आतून बुडातनं थोडंसं म्हणजे हे झाले थोडंसं आपल्याला वाटतंय ना, तर काय करायचं माहिती आहे?